मला अंदाज होताच की आमच्या घरी हा व्हायरस घुसणार आहे आणि सगळ्या लेकरांना हा त्रास होणार आहे. परीला काही दिवसापूर्वी आले होते हे बारीक बारीक फोड आले ते अंगावर आणि तेच पिऊला पण आलं आणि रितूला पण आले. आता हे झालं कशामुळे ते सांगतो. तर याचं नाव आहे हात पाय तोंड आजार, याला काहीतरी असं म्हणतात. नवीन आलेलं आहे. यानं सगळ्या अंगावर असे फोडं फोडं येतात. पहिले पायावर येतात, नंतर जातात हातावर आणि नंतर जातात तोंडावर. तर याचं इलाज काहीच नाही आहे, संसर्गजन्य आजार आहे, त्यामुळे सगळ्या लेकरांना होती. त्यामुळे आमचे सगळे लेकरं या आजारी पडलेले आहेत. आणि हा आजार जो आहे तो पुण्यातच दिसतोय मला, बाकी काही नाही आहे. तर त्यामुळे आता औषध वगैरे चालू आहे म्हणून सध्या लेकरं खेळत आहे. आणि परीचे जे आहे ऑलमोस्ट बरे झालेले आहेत. तर आम्ही आमचे बाकीचे व्हिडिओज वगैरे शूट करून घेतले. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत थोडा मिनी व्लॉग टाईपमध्ये व्हिडिओ बनवून टाकावं. तुम्हाला अशी व्हिडिओ बघायला आवडतात हे मला कळालेलं आहे. आणि ताई पण घरी आलेली म्हटलं तर कोमलचे आणि ताईचे थोडेफार व्हिडिओज वगैरे शूट केले. परत ताईनेही काहीतरी नवीन नवीन रेसिपी दाखवल्या होत्या. तर अशा प्रकारे जो आहे आमचा दिवस संपलेला आहे. आणि आज जे आहे आम्ही काहीतरी खरेदी करायला गेलतो, ते जे आहे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.